ऐतिहासिक सभेचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहेत माझं भाग्य मोठ आहे की तुम्ही राजधानातल्या मगाशी बोलताना म्हणालात की साहेबांसमोर बोलायची संधी मिळते माझं खरंच किती मोठे भाग्य आहे बघा एका भटक्या समाजातल्या मुलीला दररोज पवार साहेबांसमोर बोलायची संधी मिळते आणि या ठिकाणी आदरणीय पवार साहेब असतील आदरणीय मोहित असतील राजे रघुनाथ राजे साहेब असतील सर्व व्यासपीठावर मान्यवर आणि उमेदवार धैर्य शिकतात मला आज आवडतो या प्रसंगाच्या निमित्ताने एक गोष्ट आपल्या सगळ्यांसमोर आधुनिकीत करायची आहे मला आठवतं जेव्हा भारताने दोन हजार अकरा मध्ये वर्ल्ड कप जिंकला होता त्यावेळेस बीसीसीआयचे प्रेसिडेंट दमानी शरद पवार ऐका ऐका थोडा दम ऐका आणि मला वाटायचं की साहेब बीसीसीआय क्रिकेट कसं काय मोठे धुरंदर म्हणूनच आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका उमेदवार धैर्यशील दादा माहिती मिळाली साहेबांना माहितीये कुठल्या गड्याला बात करायचा कोणता मात सोडून द्यायचा आणि कुठला रणजित निंबाळकर सारखा फेकून भारतीय जनता वेरापूर नातेपुते करमाळा पूर्वाडी माळा मतदारसंघात चार दिवस मी प्रवास केला आमच्या पक्षाचे पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला तेव्हा सर्वांनी

यांनी आज पवारसाहेबांचा उल्लेख केला एक ही आदमी महाराष्ट्र को अस्थिर कर रहे म्हणले त्यांना कुणीतरी हो माना की तू गब्बर होगा दिल्ली का लेकिन महाराष्ट्र में एक ही शेर गब्बर परंतु महाराष्ट्राच्या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली ही निवडणूक लोकांनी घेतलेली आहे परवा मी ऐकत होते देवेंद्रजींचा एक इंटरव्ह्यू होता तुम्हाला कसं वाटतंय तीन तीन पक्ष आहेत म्हणे मी हवेळेस झालो तो दोन पक्ष फोडून आलो वा काय मर्दानगीचे तुमचे पॅरामीटर्स आहेत वा वा काय करून आलो तो दोन पक्ष फोडून आले

तुम्हाला सांगते आम्ही तुम्हाला तुमची वेस ओलांडून देणार ही भाषा सहन केली जाणार नाही महाराष्ट्र महाराष्ट्राला एक अस्मित आहे गुजरातच्या दोन माणसासाठी तुम्हाला एवढं कौतुक स्वर आणि महाराष्ट्र तडी पार करतात मु तुम्हाला नोटिसा टाकतात मोका लावतात लावा लावा मोका जरूर लावा आवाज कर चार तारखेला मडगाव जनता तुम्हाला विचाराचे वारंवारता हे सांग करणार नाही हे सांगण्यासाठी सा मी आलेलो ही गुरमीची भाषा उकळली जाईल तुमच्या भाषेत तुम्हाला उत्तर दिले जाईल सगळ्यांना वाटले आवाज हवा तर काय करतील त्यांचा चिन्ह दिला पक्ष उर्दू में खेरे मेरा पानी उतरता देख किनारे घर न लेना मेरा पानी उतरता देख मेरे किनारे घर न बना लेना मैं समुद्र हूं फिर के आऊंगा मला अभिमान आहे मी त्यांच्यावर रक्ताच्या नात्यात नाही परंतु हिरकणी जशी होती छत्रपती शिवरायांची तशी आम्ही हिरकळे आम्ही चालू शकत नाही शेवटचा प्राणपर्यंत आम्ही लढणार परभाला अभिजित पाटील पंढरपूरची त्यांना जोड दिला बंदूबस्त नाहीतर काय करू तुरुंगापेक्षा नव्हतं लोकांनी समजून घेतलं पाहिजे गोळ्या घालतात त्याच्यावर काही कारवाई होत नाही महिलांना अत्याचार वाटेल त्याच्यावर काही कारवाई होत नाही घर फोडायचे पक्ष फोडायचे हात थांबायच लावलेला मला जरूर एक गोष्ट सांगायची बांधवा